अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे युवक नेते भगीरथ भालके यांच्या मंगळवेढ्यातील संपर्क कार्यालयाचे उद्घाटन आज दामाजी सहकारी साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन रामचंद्र वाकडे व माजी सभापती भुजंगराव पाटील तसेच दामाजी शुगरचे व्हाईस चेअरमन तानाजीभाऊ खरात यांच्यासह प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मंगळवेढा शहर व तालुक्यातील भालके समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना भगीरथ भालके यांनी मंगळवेढा तालुक्यातील पाणी प्रश्नाबाबत लोकप्रतिनिधी दिशाभूल करीत असल्याचा आरोप केला. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले भगीरथ भालके.
आदरणीय नानांच्या जयंतीच्या निमित्तानं फोटो पूजन आणि आजच्या या जनसंपर्क ऑफिसच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आपल्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय रामभाऊ नाना वाकडे, आदरणीय भुजंगराव दादा पाटील, दामाजी सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन आदरणीय तानाजीभाऊ खरात, उपस्थित आदरणीय ताडसाहेब, आदरणीय संचालक दत्तूसाहेब, भारतजी बेदरे, बसू पाटील, आदरणीय मारुती बापू वाकडे, अजित आप्पा, आदरणीय खवतडे मेंबर नितीनजी पाटील, तालुक्यातून आलेले सर्व ग्रामीण भागातील ग्रामपंचायत, सोसायटी, पंचायत समिती, जिल्हा परिषद या संस्थांचे प्रतिनिधित्व केलेले सर्व सन्माननीय आजी माजी पदाधिकारी, नानांच्या खांद्याला खांदा लावून काम करून त्या ठिकाणी नानांच्या नंतर वडीलकीची, मायेची, आपुलकीची सावली धरणारे सर्व या तालुक्यातील वडीलधारी पदाधिकारी, शहरातील सर्व सन्माननीय आजी माजी सर्व नगरसेवक, उपस्थित पत्रकार बंधू, विविध पक्ष पार्टी संघटनाचे सर्व सन्माननीय अध्यक्ष आणि उपस्थित तरुण सहकारी मित्रांनो, आदरणीय नानांच्या 64व्या जयंतीच्या निमित्तानं आणि या जयंतीचं औचित्य साधून जनसंपर्क ऑफिसच्या माध्यमातून, कारण या आपल्या मंगळवेढ्यात अखंडपणे 2007 पासून संपर्क ऑफिस नानांचं त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत 2020 असेल आणि त्यानंतर सुद्धा जुनं त्या ठिकाणी ऑफिस आपल्या ऑफिसच्या माध्यमातून कामकाज चालू होतं. 2009ला मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर देवभूमी पंढरपूर आणि संतभूमी मंगळवेढ्याच्या या आपल्या एकत्रित मतदारसंघाचा आपल्या इथल्या तमाम मायबाप वडील जनतेने सहकार्याने आशीर्वाद देऊन त्या ठिकाणी 2009ला या नवीन झालेल्या पुनर्रचित मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याचा आशीर्वाद देण्याचं काम तिथल्या तमाम तिथल्या वडीलधाऱ्याने पदाधिकाऱ्यांनी केलं. आणि त्यानंतर अखंडपणे मग 2009, 14, 19 या तिन्ही निवडणुकामध्ये काम करत असताना त्यांच्या 11 वर्षाचा विधानसभेच्या प्रतिनिधित्व करत असतानाचा कार्यकाळ इथून जवळून त्या ठिकाणी बघितलेले आहेत. नानांचे मार्गदर्शक म्हणून आदरणीय रामभाऊ नाना असतील, आदरणीय भुजंगराव दादा असतील, त्यांच्या तालमीपासूनचे सहकारी म्हणून त्या ठिकाणी कार्यरत असणारे मग मारुती बापू असतील किंवा सोबत राजकारणात समाजकारणात काम करत असणारे अनेक त्या त्या गावातले प्रमुख पदाधिकारी असतील, सरपंच असतील, पंचायत समिती, जिल्हा परिषद सर्व त्या ठिकाणचे सहकारी असतील. कुटुंबातल्या घटकाप्रमाणे काम करत असताना कधी पक्ष, पार्टी, जात पात या गटाच्या पलीकडे जाऊन त्या ठिकाणी सर्वसामान्य हा केंद्रबिंदू मानून शेवटच्या श्वासापर्यंत त्या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न करण्याची भूमिका आदरणीय नानांनी त्या ठिकाणी घेतली. आज आपल्या भागात जो प्रयत्न करून त्या दरम्यान महात्मा बसवेश्वरांच्या स्मारकाचा असेल, आमच्या शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या नियोजनाच्या बाबतीत देखील होणारी कामं अडचण आणली गेली जात असतील तर मग प्रतिनिधी कोणासाठी आणि कशासाठी काम करतो हे सुद्धा तपासण्याची वेळ आपल्या सर्वांच्यावरती या ठिकाणी आली. आणि म्हणून मला जर व्हायचं असेल प्रतिनिधी तर नानांची राहिलेली अधुरी स्वप्न आणि त्या ठिकाणी ज्या योजना आहेत जे सर्वसामान्यांच्यासाठी आहेत ते पूर्ण करायसाठी त्या ठिकाणी या तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची, सहकार्याची, पाठिंब्याची आणि पाठबळाची त्या दरम्यान गरज आहे. आणि म्हणून या जनसंपर्क ऑफिसच्या निमित्तानं नव्यानं आपण आज ऑफिसचं त्या ठिकाणी उद्घाटन समारंभ संपन्न करतोय. मला इथल्या भविष्यकाळात या ठिकाणी या मंगळवेढ्यातलं मग आपल्या ग्रामीण भागातल्या मग या ठिकाणी तहसील ऑफिस असेल, प्रांत ऑफिस असेल, पोलीस स्टेशन असेल, कृषी विभाग असेल, सार्वजनिक बांधकाम असेल, पंचायत समिती असेल किंवा विविध कोणत्याही खात्यातल्या आपल्या अडचणीच्यासाठी एखादं काम आपल्या जबाबदार सरपंचाचं, जबाबदार ग्रामपंचायतचं मंजूर झालेलं अडवणूक त्या ठिकाणी सुरू आहे, त्याच्यावरती देखील वाचा फोडण्यासाठी इथे एकत्रित येऊन फक्त माझ्यासाठी नाही तर इथल्या प्रमुख वडीलधाऱ्यांनी देखील या ठिकाणी उपस्थित राहून ह्या परिवार म्हणून आपण या ठिकाणी एकत्र आहे. कुठली पक्ष, पार्टी, गट, तट याच्या पलीकडे जाऊन त्या ठिकाणी उपस्थित आहे. आणि म्हणून आज इथं उपस्थित असणारे वडीलधारी सुद्धा पक्षाच्या चौकटीच्या पलीकडची मंडळी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहेत. आणि म्हणून मला आवर्जून आपल्या सर्वांना या ठिकाणी मला यायला वेळ झाला, कारण आज पंढरपूरच्या ऑफिसचं 10 वाजता त्या ठिकाणी सकाळी ऑफिसचं उद्घाटन झालं. तिथं देखील पंढरपूरच्या भले 4 मतदारसंघात विभागणी झाली असली तरी माढा मतदारसंघाला जोडलेल्या गावातून वडीलधारी आले होते, मोहोळ मतदारसंघातून जोडलेल्या गावातले वडीलधारी आले होते, सांगोला मतदारसंघातून जोडलेल्या गावातले वडीलधारी आले होते. आणि या आपल्या 22 गावं आणि शहरी भागातून सर्व आजी माजी नगरसेवक, प्रमुख पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यामुळे यायला मला वेळ झाला, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी त्या ठिकाणी दिलगिरी आणि माफी या ठिकाणी मागतो. आणि या जनसंपर्क ऑफिसच्या माध्यमातून इथल्या लोकांच्या शेवटच्या त्या ठिकाणी घटकापर्यंत काम करण्याची भूमिका आपल्या सर्वांची त्या ठिकाणी असावी, आशीर्वादाची भूमिका माझ्या पाठीशी त्या ठिकाणी असावी, एवढीच या निमित्तानं या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित करतो. आणि हे ऑफिस त्या ठिकाणी भलं माझं या ठिकाणी नाव जरी असलं तरी हे ऑफिस तुमच्या सर्वांचं आहे. तुम्ही स्वतः येऊन त्या ठिकाणी आमच्या उपस्थितीत अनुपस्थितीत येऊन गावाचं असेल, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका या सगळ्यांच्या बाबतीत गटातटाच्या पक्षाच्या पलीकडे जाऊन आपल्या लोकांच्या समस्या, भूमिका, अडचणी सोडवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. आणि म्हणून अजितदादा असतील किंवा फडणवीस साहेब असतील किंवा मुख्यमंत्री साहेब असतील, यांच्याकडे कशा पद्धतीची कशी ताकद वापरायची हे आपल्याला सगळं त्या ठिकाणी नानांनी शिकवलेलं आहे. आणि म्हणून मी त्या ठिकाणी पक्षाचा आदेश येईपर्यंत, भले मी BRS पक्षात आज काम करतोय, पण BRS पक्षाचा आदेश येईपर्यंत मी मोकळा आहे, इथं मोकळा आहे. त्यामुळं काळजी करायचं काम नाही. सांगेल त्या नेत्याकडे नेऊन काम करायची जबाबदारी इथून पुढच्या काळात त्या ठिकाणी माझी असणार आहे. आणि म्हणून त्या बाबतीत, कारण हे कामं म्हणजे वैयक्तिक त्या ठिकाणी भगीरथ भालकेला 4 रुपये द्या, 4 पैसे द्या हे नाही.
माझ्या भागातल्या लोकांची कामं त्या ठिकाणी झाली पाहिजेत. मग पिण्याच्या पाण्याची असेल, त्या ठिकाणी शेतीची असतील किंवा या कुठल्याही मुख्यमंत्री साहेबांना असेल किंवा अजितदादा अर्थमंत्री म्हणून त्यांच्याकडे देखील जाऊन या ठिकाणी मांडलेले आहेत. आणि म्हणून तुम्ही बघा, आज जरी आपल्याला 35 गावचे झालं त्या ठिकाणी म्हणून सांगत असतील तर ते पत्र आपल्याकडं आणि पत्रकार बांधवांच्याकडे आहे का नाही मला माहीत नाही, परंतु मी प्रत देतो. त्या पत्रावरती देखील स्पष्ट उल्लेख आहे की 2016च्या शासन मान्यतेनुसार आणि शासन निर्णयानुसार या ठिकाणी ही मंजुरी देण्यात येत आहे. म्हणजे याचा अर्थ 2021 नंतर साधी एक बैठक सुद्धा शासकीय स्तरावरती किंवा मंत्री महोदयाच्या स्तरावरती झाली गेली नाही, कारण ती कळवळ, ते प्रेम, आपुलकी त्या ठिकाणी असावी लागते. आणि म्हणून त्यासाठी या आपल्या सर्वांना एकजूट आणि एकमूठ त्या ठिकाणी बांधण्याची गरज आहे. ते आपण आशीर्वाद आजपर्यंत त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून वरच्या लोकांना देखील 5717 मतदार बंधू भगिनींच्या आशीर्वादाचं कवच कुंडल माझ्या पाठीशी आहे. आणि म्हणून त्या सगळ्यांच्या आशीर्वादाच्या जोरावर भविष्य काळात आपल्या लोकांच्या कामासाठी मी तुमच्या सोबत आहे. यात अनेक जण वडीलधारी मंडळी आहेत, मी काम करणारा नवीन सहकारी आहे. काही गोष्टी चुकत असतील, काही गोष्टी दुरुस्त कराव्या लागल्या असतील तर ज्या पद्धतीनं नाना सांगत होते त्याच हक्काने तुम्ही सर्व वडीलधारी मंडळींनी या ठिकाणी सांगावेत, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि जयंतीच्या निमित्तानं आपण भव्य असं बैलगाडी शर्यतीचं आयोजन 17 तारखेला आपल्या नंदेश्वर सिद्धनकेरी रस्त्यावरती रेड्डे हद्दीमध्ये त्या ठिकाणी घेतलेला आहे. त्या निमित्तानं देखील आपण सर्वांनी त्या ठिकाणी यावं. पंढरपूरला 23, 24, 25 आणि 26ला कृषी, डेअरी आणि पशुपक्षी प्रदर्शन त्या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. जवळजवळ 4 दिवसाचं हे प्रदर्शन आहे, जेणेकरून आपल्या भागातल्या शेतकऱ्यांना कमीत कमी पाण्यात, कमीत कमी क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी जास्तीचं उत्पादन कसं घेता येईल. डेअरीचा जो आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा आपल्या मंगळवेढा भागामध्ये शेतीला जोडधंदा म्हणून ज्या दुग्ध व्यवसायाकडे आपण शेतकरी बघतोय त्या बाबतीत आपल्याला कशा पद्धतीनं जास्तीचं उत्पादन घेता यावं या सगळ्या संदर्भात अनेक त्या ठिकाणी तज्ज्ञ माणसं असतील किंवा स्टॉल उभारण्याचं काम या ठिकाणी करणार आहे. आणि त्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आणायची आपली भूमिका चालू आहे आणि ती सुद्धा 1-2 दिवसात क्लिअर झाल्यानंतर सर्व आपल्यासमोर सांगणार आहे. आणि म्हणून त्या कार्यक्रमाला देखील आपण अवश्यानं त्या ठिकाणी उपस्थित राहावं हीच या सर्वांना इथल्या वडीलधारी प्रमुख पदाधिकारी, तरुण सहकारी, पत्रकार बांधवांना या निमित्तानं करतो आपण त्या ठिकाणी. कारण हा परवा दिवशीच कार्यक्रमाचं नियोजन झालं आणि काल दिवसभरात आपल्याला या ठिकाणी फोनद्वारे आमंत्रण दिल्यानंतर आपण बहुसंख्येनं अगदी कानाकोपऱ्यातून त्या ठिकाणी या तालुक्यातल्या आलात, त्याबद्दल मनपूर्वक त्या ठिकाणी मनापासून अंतकरणापासून आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आपला असाच आशीर्वाद, प्रेम, सहकार्य, पाठिंबा माझ्या पाठीशी राहावा एवढीच या ठिकाणी प्रार्थना करून मी माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.